आपलं कुणाशी वैर नाही, आपण युद्धबंदी केलेली आहे. शिंदेसोबतच्या वादावर मंत्री नाईकांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. नवी मुंबईतील यशानंतर नाईकांकडून तलवार म्यान करण्यात आली आहे. आपलं कुणाशीही वैर नाही, आपण युद्धबंदी केलेली आहे अशी सूचक प्रतिक्रिया नवी मुंबई महापालिकेतील घवघवीत यशानंतर भाजप नेते आणि वनमंत्री गणेश नाईक यांनी दिली आहे. दरम्यानच्या काळात गणेश नाईक आणि एकनाथ शिंदे वाद शिगेला पोहोचलेला होता.
छत्रपती शिवाजी महाराजांना ते वंदन करायला गेलो होतो वाशी सेक्टरमध्ये, त्याला मी अशा दोन मोठ्या होर्डिंगवर ते टांगा पलटी म्हटलं, एक काढून टाका एका मिनिटात, संपला आता. अशा स्वरूपाच्या कुठे फोटो, कुठे व्यंगचित्र, कुठे घोषणा मला नाही पाहिजेत. किंबहुना मी सांगितलं की पराभूत झालेल्या उमेदवाराच्या घराच्या आसपास तुम्ही फटाके पण वाजवू नका, फटाके कुठंच वाजवू नका, स्लोगन शाउटिंग पण करू नका. याच्यातून काय शेवटी हार जी ती माणसाच्या आयुष्यामध्ये नेहमी होत जात असते आणि शेवटी जो हारतो त्याला यातना होतात ना.
Zee चोवीस तास.